नमस्कार, औरंगाबाद न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जालना महानगरपालिकेत आलेलो आहे. जालना महानगरपालिकेत एका कार्यालयामध्ये सिलिंग पडली आहे. रूम मध्ये सिलिंग जे बनवलेली होती ती पडलेली आहे. आज आपण अ, साहेब सांगा मला, एक रूम मध्ये सिलिंग पडलेली आहे, कोणी नव्हतं त्या कार्यालयामध्ये, काय सांगाल आपण?
नाही, निश्चित खेदाची बाब आहे. एका या नगरपाल महानगरपालिकेच्या कॅबिनमध्ये सिलिंगचं काम झालं होतं आतमध्ये, परंतु काही कारणास्तव म्हणा, इथे मला वाटतं वरती फ्लोरिंग झालेली नसल्याकारणानं पावसाच्या दबावामुळं ही सिलिंग पूर्ण खाली गेली आणि अनावधानानं या ठिकाणी नेमकं आज कुणी नव्हतं. मेडिकल लाईनच्या काही कर्मचारी या ठिकाणी बसतात, महिला बसतात आणि अनावधानानं त्या आलेल्या नव्हत्या आणि नेमकं त्या गेल्या आणि इथे एक तासभरानं हा ॲक्सिडेंट झालेला आहे. हे चुकीचं आहे. हे ज्यांनी केलं त्या आयुक्त साहेबांनी त्यांच्याकडे लक्ष देऊन काळजीपूर्वक या ठिकाणी निश्चितपणे त्या गुत्तेदाराला समज द्यावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो.
मुझे मैं मयूर अग्रवाल. मुझे लगता साहब ये बहुत दुर्घटना जो थी ये टल गई, मतलब बहुत बड़ी यहाँ एक है ना दुर्घटना हो जाती थी, क्योंकि साहब जो ये रूम है, अभी अपन महानगर प्रशासन में खड़े हुए और आप देख सकते हैं जो रूम है उसके अंदर की सीलिंग गिर गई. आप बताओ अग्रवाल साहब, ये देखो सीलिंग, तो अगर इसके नीचे कोई आ जा रहा तो सर किसकी भी जान चल जा रही. और यहाँ पे कर्मचारी अधिकारी ये रूम में रहते हैं साहब. तो ये बात और है कि ये खाना खाने को गए थे और ये घटना घट गई. तो जो भी ये कॉन्ट्रैक्टर जिसने भी काम करा सीलिंग का, इसका इंटीरियर का जिसने भी, तो हाँ तो ब्लैक लिस्ट में डालो उसको और उसको जुर्माना लगाओ, उस पर कार्रवाई करो साहब. ये हमारी महानगर प्रशासन आयुक्त जो साहब है हमारे लोकप्रिय साहब संतोष जी खांडेकर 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 साहब, तो उनसे हमारी रिक्वेस्ट है कि बाबा ये जो हाँ ये बहुत गंभीर विषय है. ये देखो सर किसकी जान चल जाती थी ना, तो इतना भ्रष्टाचार उचित नहीं है. जिसने भी ये काम करा उसको जेल में डालो, जेल में. ये हमारी रिक्वेस्ट है. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
साहेब, जरा एक मिनिट माझं बी ऐकून घ्या. हे घातपातचं प्रकरण तर नाही, कोणी हा जाणून बुजून तर नाही केलं हे काय की एखाद्याला जीव घेण्यासाठी? त्याची पण चौकशी करा.
राईट राईट काय नाव आपलं सर?
माझं नाव ओमप्रकाश टिकरिया उर्फ जयस्वाल.
सही बात. भैया तर अ, बोला सर, आपली काय
अं, म्हणजे सर, हे बाहेर तर रोड तर खाताच आहे, हे रोड रोडामध्ये तर भ्रष्टाचार करताच. तुम्ही बघू शकता, जेव्हा जेव्हापासून हे खांडेकर साहेब आलेत तेव्हापासून प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार चालू आहे. रस्त्यामध्ये, बाथरूममध्ये. ही तर बाब एक गांभीर बाब आहे. आणि बघतात काय तर आपल्या समक्ष मनपामध्ये हे झालं. म्हणजे एक गंभीर बाब, अशी गंभीर बाब आहे की गिनीमत काही तरी जीवितहानी झालेली नाही आहे. तरी माननीय खांडेकर साहेब, तुम्ही जसं थोडंसं मला लागून घ्या.
हां,
बाहेर होतं होतच होतं भ्रष्टाचार, तुम्ही तुमच्या कार्यालयामध्ये बी असा भ्रष्टाचार होतोय. तरी संबंधित हे जे गंभीर बाब झालेली आहे, जे काही गुत्तेदार आहे, ठेकेदार आहे, त्याच्याकडून हे काम घेतलेलं आहे, तर याच्यावर गांभीर्यपूर्वक तुम्ही चौकशी करा आणि ती संबंधित जे गुत्तेदार आहे याच्यावर कारवाई करा आणि त्याचे का टाकावं आमची संबंधित. तरी मी मनसेचा जिल्हा सचिव आर आर पाटोळे.
साहेब, आपली यावर काही प्रतिक्रिया आहे का?
निश्चितच जीव घेणे प्रकार झालेला आहे हा. आणि बाहेर
असं कोट्यवधीचा भ्रष्टाचार आहे इथं.
बाहेर तर चालूच आहे, परंतु जे इथं चालू आहे ते ही लय मोठी गोष्ट झाली.
आपलं नाव?
आज इथं शेकडो लोक येणं जाणं करतात. जर का ह्या बिल्डिंगमधून काही एखादा पपडा पडून जणी एखादा जीव हानी गेलं की याचा मतलब गोष्ट की मनपा जी महानगरपालिका आहे त्याच्यामध्येच अशी घटना घडणं खूपच अवघड आहे. म्हणजे आज कोणीही तिथं जर अधिकारी कर्मचारी कोणी असते तर त्यांचा जीव निश्चित गेला असता. एवढी त्या सिलिंगमध्ये पॉवर आहे, पूर्ण लोखंडाचं त्याचं जे ढाचा बनवले ते सुद्धा पडलेलं आहे. त्याच्यामुळं हे याच्यावरती कठोर कारवाई करायला केलीच पाहिजे.
तर मला सांगा, आता दहा मिनिटं झालेले सिलिंग पडून आता सुद्धा नगरपालिकेचे महानगरपालिकेचे काही
करा म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना आणि साहेबांना.
आम्ही इथं आमच्या कामाने आलेलो होतो, परंतु याच्यावरती आयुक्त साहेबांनी जे आता ही घटना घडली लई खेदनीय आहे. तर याच्यावरती आयुक्त साहेबांनी कठोर ते कठोर कारवाई करायला पाहिजे. जे बी संबंधित गुत्तेदार असो किंवा कॉन्ट्रॅक्टर असो, काही बी असो, तर त्याच्यावरती कारवाईच केली पाहिजे. आणि मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी ह्या महानगरपालिकेच्या बिल्डिंगचा आढावा घेऊन जणी याच्यावरती पूर्णपणे का जी सक्षम ती कारवाई केली पाहिजे. बस.
आपलं नाव सर?
निश्चितच आपण पाहू शकता की वरच्या मजल्यावर जे कॅबिन होतं त्या त्या कॅबिनच्या आतमध्ये जे सिलिंग होती ती सिलिंग कोसळलेली आहे आणि कोणतेही कार्यालय प्रशासक आणि कोणतेही अधिकारी यावर दुर्लक्ष करीत आहे. आणि जालना महानगरपालिकेचे जे उपायुक्त आहे ते सुद्धा नाही आहे इथं. आणि विशेष म्हणजे जालना शहरातील महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत संतोषजी खांडेकर साहेब, ते सुद्धा मीटिंगमध्ये व्यस्त आहेत, त्यांना काही घेणं देणे नाही आहे. जालना महानगरपालिकेची बिल्डिंग जरी कोसळली तर त्यांना काही घेणं देणे नाही आहे. आता अद्यापही कॅबिन उघडण्यात आलेली नाही आहे. ज्या कॅबिनमध्ये सिलिंग पडलेली आहे वरच्या मजल्यात, त्या कॅबिनची आत्तापर्यंत दरवाजे सुद्धा उघडून पाहण्यात आलेले नाही. निश्चितच सर्व अधिकारी आपले पल्ले झाडून दूर होत आहेत. याकडे जालना जिल्ह्याचे आयुक्त साहेब, महानगरपालिकेचे आयुक्त साहेब आपण लक्ष देणार का, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहे. औरंगाबाद न्यूज जालना, देवचंद सावरे जिल्हा प्रतिनिधीसह युवराज कुरील, औरंगाबाद न्यूज जालना.